आपण पाहत आहात बंधुता न्यूज. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
मद्यधुंद अवस्थेतील चालकाने भरधाव वेगाने ट्रक चालवत ट्रक रस्त्यावर पलटी केला. मिरज पंढरपूर रोडवर ओढ्याजवळ हा अपघात झाला. ड्रायव्हर आणि क्लीनर जखमी झाले असून उपचारासाठी त्यांना मिरजेच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले आहे. ओव्हरलोडमुळे झोला बसून अपघात होण्याचे प्रमाण वाढले आहे. ओव्हरलोड वाहनांच्याकडे प्रशासनाने कारवाई करण्याची मागणी नागरिकांच्यातून होत आहे.